आपल्या फार्मवर तुम्ही जे ब्रीडर पाहताय त्या टाईपचे ब्रीडर बनण्यासाठी आपल्याला या फुलबर्डच्या शेळ्यांची गरज असते.
हम्म, हम्म. अं, ते कोणते इकडे आहेत का?
म्हणजे या हा जो कप्पा आहे हा हंड्रेड पर्सेंट बोर आहे.
हा.
आता तुम्ही या शेळ्या पाहू शकता, म्हणजे यांची यांचे आई आणि वडील हे साऊथ आफ्रिकेमधले आहे. म्हणजे आता ते आपल्या इंडियामध्ये डेव्हलप झालेले, म्हणजे आता यांची जी पिल्लं जे तयार होतात ती हंड्रेड पर्सेंट बोर होतात.
ओके.
बाकीच्या ज्या आहेत त्या जनरेशन आहे. आता सगळ्यात महत्त्वाचं वैशिष्ट्य या जातीचं की वजन वाढ फास्ट आहे. म्हणजे आपल्या देशी शेळीचं पिल्लू साधारण पाच सहा महिन्यामध्ये वीस किलोपर्यंत तो आपल्याला वजन वाढ भेटू शकतो.
हो हो हो.
फारच त्याचं प्रॉपर जर नियोजन केलं तर साधारण एक सहा महिन्यामध्ये वीस किलोपर्यंत आपल्याला वजन वाढतं. पण ह्या ज्या ब्रीडचं वैशिष्ट्य आहे, हे तीन ते चार महिन्यामध्ये आपल्याला पंचवीस किलो वजन वाढ या ब्रीडमधून आपल्याला मिळू शकते. म्हणजे आपल्या इतकी इतकी वजन वाढ आपल्याला फास्ट भेटते, कारण अं, ह्यामुळे तर ह्या ब्रीडचं जठर मोठं असल्याने आणि ती मूळ साऊथ आफ्रिकेमधली ब्रीड आहे, त्यामुळे ते आपल्या अं, इंडियामध्ये चांगल्या प्रकारे डेव्हलप झाली आहे.
इतकेपर्यंत जातो.
त्यांचं जठर मोठं असल्यामुळे जेवढा चारा खातात त्यांचं ते मांसामध्ये रूपांतर जास्त प्रमाणात होतं.
म्हणजे हा, तीन महिन्यानंतर आपण कटिंगला पण देऊ शकतो.
तीन ते चार महिन्यामध्ये आपण कटिंगला विकू शकतो. विकत विकू शकणार नाही अशी गोष्ट नाही, पण सध्या ब्रीडिंगला डिमांड आहे. म्हणजे पैदास थोडक्यात आपण जसं गायांमध्ये वेगवेगळ्या पैदास आपण याच्या वगैरे जास्त वापरून जे तयार करतो, त्याच पद्धतीमध्ये शेळ्यांमध्ये सुद्धा आपण पैदासीसाठी आपण यांचा सध्या वापर केला जातो.
हो हो. हम्म हम्म.